नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. इकडे पाहू शकता, मी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, तुरीच्या वल्ल्या शेंगाचे सोले करून घेतलेले आहेत. याला भाजून पण घेतले. त्याला इकडे मिक्सरचं भांडं ठेवलेलं आहे, मी यामध्ये टाकून बारीक करून घेते. आणि इकडे मी हिरवी चिंच उकळून घेतलेली आहे, अशी मऊ पडेपर्यंत शिजून घेतल्यासारखी. याला असं काढून याचं पाणी काढायचं. आणि इथं कोथिंबीर, लसणाची पेस्ट, इकडे पात घेतली आहे कांद्याची आणि मेथी घेतली आहे. आता हे मी बारीक करून घेते. प्रकारे मी तुरीच्या दाण्याचं हे असं बारीक करून घेतलेलं आहे वाटण. इकडे मी चिंचेचं पण असं पाणी काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे हा कचरा टाकून द्यायचा बाजूला. इकडे पातेलं ठेवले मी गॅसवर, यामध्ये टाकते मोहरी. मोहरी छान तडतडली, टाकून घेऊ आपण जिरे. पण छान तडतडले तर टाकून घेते मी लसणाची पेस्ट. छान परतून घेते लसूण मी. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. लसूण पण छान परतून झाला आहे. आता टाकून घेते मी पात. पात पण छान परतून घ्यायची. त्यामध्ये छान परतून झालेली आहे. यामध्ये टाकून घेते मी मेथी. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. खूप छान लागते मेथी यामध्ये. आता मेथी आणि पात छान परतून झाले. आता यामध्ये टाकून घेऊ आपण हे चिंचेचं काढलेलं पाणी. टोमॅटो पण टाकू शकता, चिंच नसली तर टोमॅटो मिक्सरला बारीक करून टाकायचा. तर तुमच्या जशी पाहिजे तुम्हाला भाजी तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता, जेवढी लागते तेवढी. मी एवढं एक तांब्या टाकून घेतलेला आहे, मी. तर यामध्ये टाकू आपण हिरवी मिरची पेस्ट. यामध्ये हिरवी मिरचीच छान लागते, त्यामुळे हिरवी मिरचीच टाकायची. हळद टाकून घेऊ थोडीशी, चवीनुसार नमक. मला काहीच मसाल्याची ते काहीच गरज नाही. छान उकळी येऊ द्यायची.
त्याला आपण उकळी येऊ देऊ छान. मस्त अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी हे थोडं थोडं करून टाकून घेते तुरीच्या दाण्याचं कूट. जसं लागेल तसं टाकून घेते. आता जास्त घट्ट होते, थोडं थोडं टाकत टाकत टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता तुम्ही, घट्ट पण करू शकता आणि पातळ पण करू शकता. भातासोबत खायला, भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत आवडते अशी भाजी ही. पाहू शकता, म्हणजे पूर्णच वाटलेलं लागलेलं आहे. हे पण टाकून देते मी. पण थोडं थोडं करत टाकलं की समजते आपणाला घट्ट पातळ, त्यामुळे थोडं थोडं करत टाकायचं. त्याला एक 10 मिनटं मी छान शिजून घेते, मग आपली भजी तयार होईल. वरण म्हणता आम्ही, भजी म्हणता, वरण पण म्हणता. पाहू शकता, खूप टेस्टी लागते ही भजी. आणि ह्याच दिवसात तुरीच्या शेंगा भेटतात, त्यामुळे ह्याच दिवसात खायला भेटते. म्हणून नक्की करून पहा तुम्ही पण, खूप छान लागते. आता याला 10 मिनटं मी शिजून घेते. पाहू शकता, मस्त अशी आपली भाजी वरण तुरीची भजी म्हणता आम्ही, मस्त शिजून झालेली आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त अशी भाजी झालेली आहे, भारी, खूप टेस्टी लागते ही भाजी. आवर्जून तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा.